धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावाच्या शिवारात भरधाव वेगात येत असलेला पिकअप टेम्पोचा टायर फुटल्याने पलटी होऊन 22 शेतमजूर जखमी झाल्याची घटना घडली. विसरवाडी परिसरातून दररोज महिला पुरुष शेतमजूरसाठी साक्री तालुक्यात कामासाठी जात असतात. त्यांना येण्या जाण्यासाठी वाहनाची सोय केली असते. आज संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान डोवण्यापाडा येथून विसरवाडी येथे मजूर घेऊन येणारी पिकअप क्रमांक MH 41 AG 0671 महामार्गावरून येत असताना पानबारा गावाच्या शिवारात पिकअपचा पुढील टायर फुटल्याने चालकाने पिकअप नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु नियंत्रण बाहेर गेल्याने रस्त्याच्या कडेला पिकअप पलटी झाली. त्यात विसरवाडी परिसरातील 22 मजूर जखमी झाले. जखमींना महामार्ग सुरक्षा पोलीस आणि विसरवाडी पोलिसांनी तात्काळ 108 रुग्णवाहिकेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यात दोन मजुरांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले. दरम्यान जखमीची नावे कळू शकले नाही. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत.
ते टायर फुटला अचानक, मग हो हो गाडी गेली. मग थोडी कंट्रोल हो हो स्पीडमध्ये कमी होती, पण सारे होते असे इमर्जन्सी होते मग ते.
आणि तुम्ही किती लोक होते?
आम्ही 27, 28 होते आम्ही.
किती लोकांना लागलंय मग?
थोडे
बाकी चांगले आहेत का मग?
हो, चांगलं आहे.
बरं.